आई, आज आपला खारघर गावचा संघ जे के इलेव्हन क्रिकेट संघ आज तुझ्या चरणाशी उभा आहे.
मंदिराच्या परिसरातला हा वातावरण. आई कालिका मोकाशीन देवस्थान Mariyamkhar. नमस्कार मंडळी, मी संदेश बाईत आपलं स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Vaibhav Kokanache. तर मंडळी, आज आहे लक्ष्मीपूजन आणि दिवाळीची सुट्टी आहे आणि दिवाळीच्या सुट्टीमध्ये खास करून आमच्या ग्रामीण भागामध्ये ग्रामीण क्रिकेटचं आयोजन केलं जातं प्रत्येक गावोगावी. आणि त्याच निमित्ताने आज आमच्या गावची टीम जे के इलेवन क्रिकेट संघ खारगाव हे सुद्धा आज खेळायला दुसऱ्या गावी जाणार आहेत. तर त्या निमित्ताने आम्ही आमचे जे ग्रामदैवत आहेत त्यांचं दर्शन घेण्यासाठी, म्हणजे आई कालिका मोकाशीन देवस्थान आणि श्री दत्तगुरू मंदिर या दोन्ही देवस्थानाचे दर्शन घेणार आहोत. तर त्याचाच हा स्पेशल व्हिडिओ असणार आहे. आणि इकडे गावाकडचा परिसर बघा. आणि आता आपण पहिल्यांदा चाललो आहे आपल्या गावदेवी मंदिराकडे. तर सकाळचे वाजलेत किती आता, साडेआठ झालेत आणि साडेआठचा हा वातावरण गावचा बघा. मंदिरात पोरं गेलीत आपली, आधी पाठवून येत आहेत. आणि हा ब्लॉग नुसता फक्त क्रिकेटबद्दल नाही आहे, हा आमच्या गावाबद्दल, मैत्रीबद्दल आणि खेळाडी वृत्तीबद्दल आहे. जिंकणं महत्त्वाचं आहेच, पण त्याहून महत्त्वाचं म्हणजे गावचं नाव पुढे न्यायचं, एकत्र राहायचं आणि मनापासून खेळायचं. सर्व आमची मुलं या वर्षाची म्हणजे दिवाळी सणाची वाट बघत असतात, कारण इकडे गावाकडे खूप मोठ्या मोठ्या स्पर्धा आय आयोजित केल्या जातात आणि वर्षभर मग त्यांची ती प्रॅक्टिस असते. आता पण काल परवा मुंबईवरून सर्व आमची मुलं आली, त्याच्यानंतर ते दोन दिवस संध्याकाळी कंटिन्यू प्रॅक्टिस करतायत. हे बघा आपलं गावदेवी मंदिर आणि हा गावदेवी मंदिराच्या बाजूचा वातावरण बघा. सूर्यदेवसुद्धा प्रवासाला निघालेत आणि सर्व आपले पोरं आले ते बघा, ऋषी आणि बंटी. चला आता हळूहळू सर्व मुलं जमतील. आई गावदेवीच्या चरणी गाराणं घालून हा क्रिकेटचा हंगाम आमच्या टीमसाठी मोलाचा जावो, चांगला जावो आणि एक नंबरची ट्रॉफी आपल्या गावात येवो. काय मॉनी, इकडे मॉनी आहे, करण आहे आमचा. गावाला आल्यावरती खूप भारीच वाटतं, काय पण बोला. आणि आपल्या चॅनलवरती आपली व्हिडिओ गावदेवीच्या मंदिराची असतेच असते, कारण तिच्यापासून आपलं अस्तित्व निर्माण आहे.
चला तर मग आता मंदिरामध्ये जाऊयात. आपले सर्व आपल्या टीमचे कर्णधार वगैरे सर्व आता पूजा वगैरे करतील, ते आपण या व्हिडिओमार्फत दाखवणार आहोत. आई कालिका मोकाशीन देवस्थान Mariyamkhar, स्वतः कर्णधार जे के इलेव्हन क्रिकेट संघाचे, आणि इकडे आपली पोरं आता जमलेले आहेत.
नाही रे, मारे नाही शेवट मारे नाही ते पण.
फोटो काढू, फोटो काढू.
ते ते नाही तुका नाही समजलं. अरे हा बोलतो वेगळाच टायमिंग आहे त्या.
नाही, तसं नाही, वेगळं नाही, ती काढायची पद्धत आहे.
नाही.
रात्री भाई रात्रीपर्यंत मी आधी उठूच रात्री पत्ता कसं कसं साईज वाढत चालली मला.
आज तो हा बघ, हा पद्धती, हा बघ, हा पद्धती घेऊन आणलेला.
असा कसा काय होत चालला.
दोन्ही हाताने घे.
नंतर रात्री बोलला मोठा आला नंतर, हा मोठा आला आणि बाई झाले मोठे. रात्री उठून बघतोय खूप झाला यांचा. जाऊ दे सोड, कोणाला काय बोलू नको, स्वतः लाल काढ.
मंदिराच्या परिसरातला हा वातावरण,
आणि ते असं ते पण काढायचं आहे.
हे आपल्या दोन पाण्याच्या टाक्या, समोर पेरूचा झाड,
मग
आणि ही या वर्षाची नवीन जर्शी आपल्या. बघा, हे बाकीचे आपले सर्व पोरं येत आहेत इकडून.
हे पोता सिद्धार्थ, सिद्धू, ऋषी, सिद्धू, सिद्धू, सिद्धू.
सर्व आपली मुलं आता जमलेले आहेत.
या काल मुंबईला ना सगळं.
तांदूळ घ्या, तांदूळ घ्या. तांदूळ मी का खायला आता का पुढे येतात वाटतं.
हे
हे तरी ते
सर्व आता देवाच्या आई गावदेवीच्या चरणी सर्व गाऱ्हाणं घालतात.
नाही, पॅडी पॅडी काय होतं?
हे दे अनिकेत इकडं एक दे, एक एकच ठेवायचं ना, एक एक त्या अगरबत्ती वापरायला.
ठेव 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 ठेव.
मोठ्या मुलांना
ना हवं एक तरी जाऊ.
एक.
सगळ्यांना लाव.
नाही, जागा नाही त्याच्यात, जागा
हो सर्व टी शर्ट नाही घेतलास?
बाहेर लावलाय.
नाही त्याच्यात.
हे काल्या टी शर्ट नाही
हा
हे बाहेर लावा लाग.
घेतलास?
दुसऱ्या आणला नाही कुठं माझ्या या मायान.
तिकडे ठेवा लागतो ना.
पाच लाव.
पैसे लेट देशील तर तसाच होईल ना.
अरे मुंबईला आणलाय शिवाय घ्या.
आणि हा पप्पाचा पण नाही आणणार ना?
मग पैसे लेट देशील ना.
आणला त्यांचा आणला आणि माझा नाही आणला मायान.
राहू दे.
पाच लाव.
येत
काय इकडे
तुझा बघ पोलका.
होय, नवीन घेऊ. करा ना. अर्थ करायचा होता.
टाईट केला, टाईट केला.
बेचाळीस करायला पाहिजे.
हे ह्याच्या पुढं पाठी उभं राहा. पाठी पाठीत होता. हे पाठीत होता. व्यवस्थित उभं राहा.
रुजा कुठे गेला?
हाय का हातामध्ये झालंय मग.
आणि किती
काय
ते उमेद दिला आणि पॅरिसने तेवढा टोपीवरती पण नाव टाकलं नाही, पार्टी नाही म्हणून.
स्पॉन्सर आहे म्हणून.
कोण?
अजय स्पोर्ट्स.
नाही म्हणजे आई आज आपला खारघर गावचा संघ जे के इडवर क्रिकेट संघ आज तुझ्या चरणाशी उभा आहे. आणि तो आपल्या गावात खेळतं काही बाहेर पण खेळतं, काय त्यांची हातापायी होत असेल ते हातापायी झाली नाही पाहिजे. आणि जशी त्यांच्या सादर पाठी उभी आहे तसेच पाठी उभी राहा आणि त्यांच्या पोरा बारां ढोरा गुरां सोपती दे आणि नको येणाऱ्या याच करते.
ए, आपल्या चप्पल घालून येणार ना तुला.
चला, पूजा वगैरे झालेली आहे आणि आता सर्व दत्त मंदिराकडे जात आहेत.